नमस्कार, Rajeshri's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आज बनवणार आहे उन्हाळा स्पेशल लग्न समारंभात किंवा कार्यक्रमात बनवली जाणारी अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी रात्री दही लावलं होतं. दही शक्यतो ताजं घ्यायचं, आंबट घ्यायचं नाही. मी तर पावशेर दही घेतलेलं आहे घट्ट. एक टमाटर घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, कैरी घेतलेली आहे छोटीशी, कोथिंबीर घेतलेली आहे, एक ककडी, दोन हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, जलजिरा पावडर अर्धा चमचा, काळं मीठ अर्धा चमचा आणि एक चमचा साखर. तर कांदा, ककडी, आंबा हे आपण एकदम बारीक असं कट करून घेऊ. एकदम जेवढं होईल तेवढं बारीक कट करून घ्यायचं. सर्व चिरून झालेलं आहे. आता ते आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊ. तर सगळं एकत्र मिक्स करायचं आहे आपल्याला. फक्त मिरची नाही टाकायची, मिरची आपण तडक्याला टाकणार आहोत. आंबा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर मी सर्व बाउलमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण दही टाकून घेऊ आणि थोडंसं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण एक चमचा साखर, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा जलजिरा पावडर हे मिक्स करून घेऊ. आणि मीठ आपण चवीनुसार, कारण काळं मीठ पण आपण टाकलेलं आहे त्यामुळे आपण थोडंसं मीठ नंतर टाकूता, कारण आता जर टाकलं तर पाणी सुटते. ज्यावेळेस आपल्याला कोशिंबीर खायची आहे त्यावेळेस आपण मीठ टाकून खाऊ शकता. आता आपण याला वरून तडका देऊन घेऊ. तर इथं मी तडका देण्यासाठी एक चमचा तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण मिरची टाकून घेऊ, कट केलेली बारीक. आणि यामध्ये आपण उगाच थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊ. आणि हे तडका आता आपण कोशिंबीरवर टाकून घेऊ. असं तडका दिल्यानंतर कोशिंबीर खायला एकदम मस्त लागते. आता आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊ.
आता आपण याला परत एकदा मिक्स करून घेऊ. तर उन्हाळ्यामध्ये थंड असते कोथिंबीर खायला कोशिंबीर आणि पौष्टिक पण असते. यामध्ये आपण सगळं कच्चं वापरलेलं असतं, त्यामुळे ककडी पण थंड असते, टमाटं पण गार असतं, त्याच्यामुळे आपण अशा प्रकारे कोशिंबीर करून खाऊ शकता. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही अगोदर नाही टाकलं तरी पण जमते. ज्यावेळेस तुम्हाला कोशिंबीर खायची आहे त्यावेळेस तुम्ही मीठ टाकून खाऊ शकता, कारण कोशिंबीरला पाणी सुटलं जातं मिठामुळं. तर अशा प्रकारे आपली अगदी झटपट आणि पौष्टिक अशी कोथिंबीर, तर अशा प्रकारे आपली अगदी झटपट अशी कोशिंबीर तयार झालेली आहे. बघा किती मस्त अशी दिसायली आहे. तर तुम्ही या उन्हाळ्यात नक्की अशा प्रकारे करून पहा, अगदी पौष्टिक असते खायला. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणखीन जर केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.